नमस्कार मित्र हो, मी कवयित्री अर्चना सुतार, पाचवड. माझी एक कविता प्रवासाविषयी. घाबरायचं नाही, प्रवास अजून बाकी आहे. घाबरायचं नाही, प्रवास अजून बाकी आहे. जगतोय हेच खूप आहे, आयुष्य मोजायचं नाही. जगतोय हेच खूप आहे, आयुष्य मोजायचं नाही. मित्र हो, शब्दकोशानुसार प्रवास या शब्दाचा पहिला ज्ञात वापर 14व्या शतकात झाला असे म्हटले जाते. प्रवास हा कामासाठी, मनोरंजनासाठी, सुट्ट्या, पर्यटन, संशोधन, लोकांना भेटी देणे, तीर्थयात्रा, स्थलांतर, व्यवसाय, व्यापार, आनंदासाठी आणि वेगळेपणासाठी केला जातो. प्रवास हा पायी, सायकल, ऑटोमोबाईल, ट्रेन, बस, विमान, जहाज किंवा इतर मार्गाने सामानाव्यतिरिक्त किंवा सामानानेही करता येतो. यामध्ये प्रवासात छोटे मोठे मुक्कामही असू शकतात. प्रवासाला Journey, ट्रॅव्हल असेही म्हणतात. प्राचीन काळातील प्रवास हे अत्यंत अडचणीचे होते. रस्त्यांचे, वाहनांचे विकास झालेले नव्हते. आधुनिक काळातील प्रवास सोपे असले तरी त्यातही त्रुटी आढळतात, जसे की माउंट एव्हरेस्ट, ॲमेझॉन रेन फॉरेस्ट. अत्यंत पर्यटन आणि साहसी प्रवास हे प्रवासाचे अत्यंत कठीण प्रकार आहेत. प्रवासाच्या पद्धतीनुसार जसे की बस, क्रूज, जहाज, विमान, अगदी बैलगाडीनेही प्रवास करण्यात अडथळे येतात. प्रवास हा एकट्याचा, अनेकांचाही असतो. प्रवासाचे भौगोलिक प्रकारांत स्थानिक, प्रादेशिक, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय असू शकतो. प्रवासाने अनेक भौगोलिक व मानवी जीवन पद्धतींची माहिती मिळते.